महाशिवरात्रीचा उत्साह, महाराष्ट्रातील प्रमुख शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. महाकालेश्वर मंदिरात भस्म आरती संपन्न, उज्जैनमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी. काशी विश्वनाथ मंदिरात महाशिवरात्रीचा जल्लोष, शिवलिंगावर फुलांची आकर्षक आरास. प्रयागराज महाकुंभाचा शेवटचा दिवस, सुमारे 2.5 कोटी भाविक गंगा स्नान करणार. त्रिवेणी संगमाचे अमृतजल भंडाऱ्यात महाशिवरात्रीनिमित्त कुंभस्नानाचं आयोजन. राहुल नार्वेकर आणि अतुल सावे यांचं कुंभस्नान, सहकुटुंब पवित्र स्नान. सोमनाथाच्या खंडित शिवलिंगाची पुनर्स्थापना, श्री श्री रविशंकरांचा पुढाकार. मस्साजोग ग्रामस्थ आंदोलनावर ठाम, प्रशासनाच्या ठोस निर्णयाची प्रतीक्षा. मराठा आंदोलक मनोज जरांगे मस्साजोग ग्रामस्थांच्या भेटीला, सरकारवर टीका. देशमुख कुटुंबियांच्या जीवाला धोका, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.